नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये शिक्षण मंडळामार्फत दोनशे बारा जागांसाठी भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिलं पद आहे सुपरिटेंडंट अर्थात अधीक्षकचं, ज्याच्या एकशे बेचाळीस जागा भरल्या जात आहेत. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. दुसरं पद आहे कनिष्ठ सहाय्यक, ज्याच्या सत्तर जागांसाठी बारावी उत्तीर्ण हे बेसिक क्वालिफिकेशन या ठिकाणी राहणार आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल S C, S T, handicap, ex serviceman किंवा महिला, तर अर्ज करण्यासाठी कोणतीही फी तुमच्याकडून आकारलेली नाही. विदाऊट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. डिटेलमध्ये संपूर्ण व्हिडिओ पहा. याचं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे ऑल the benefits आहेत सर्व चांगल्या प्रकारचे मिळत आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काही महत्त्वाचे मुद्दे आपण इनिशियली या ठिकाणी या भरतीचे पाहणार आहोत, ज्यामध्ये टोटल ज्या जागा आहेत ते दोनशे बारा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, ज्यासाठी जे बेसिक क्वालिफिकेशन राहणार आहे ते बारावी उत्तीर्ण राहील. डिटेलमध्ये आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. परीक्षा, नोकरी ठिकाण तुम्हाला अर्थात एक्झाम सेंटर्स नक्कीच महाराष्ट्रामध्ये आहेत, पर तुम्हाला मात्र नोकरी ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मिळू शकतं. अर्जदार मेल फिमेल कॅटेगरीमधले सर्व कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार या ठिकाणी लेवल टूचा पे स्केल मिळत आहे. जे कनिष्ठ सहाय्यकचं पद आहे त्यासाठी तर लेवल सिक्सचा पे स्केल मिळत आहे. जे सुपरिटेंडंटचं पद आहे त्यासाठी भरती ही नोकरी कायमस्वरूपी राहणार आहे. त्यामुळे बेनिफिट्स भरपूर आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अर्थात Central Board of Secondary Education जे केंद्रीय शिक्षण मंडळ आहे त्यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांनी म्हणलेले की online applications are invited for direct recruitment बेसिसवर ऑल इंडिया कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन होणार आहे, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होईल. एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये आहे, तुम्ही त्या ठिकाणी एक्झाम देऊ शकता. आता या ठिकाणी बघा पदे कोणकोणती आहेत, व्हॅकन्सीज कशा प्रकारे आहेत, कॅटेगरी वाईज त्याचं विश्लेषण कशा प्रकारे आहे आणि एज लिमिट या ठिकाणी काय राहणार आहे. तर पहिलं पद आहे ग्रुप बी मधलं सुपरिटेंडंट पे लेवल सिक्स मधलं. यामध्ये टोटल ज्या जागा आहेत ते एकशे बेचाळीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. नंबर ऑफ व्हॅकन्सीज चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. यामध्ये जर बघितला तर एस सी साठी एकवीस जागा रिझर्व्ह आहेत, एस टीच्या दहा, ओबीसीच्या अडतीस, ईडब्ल्यूच्या चौदा, ओपनच्या एकोणसाठ अशा जागा नंबर ऑफ व्हॅकन्सी तुम्हाला पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त हँडिकॅपसाठी सुद्धा दहा सहा जागा या रिझर्व्ह आहेत. त्यानंतर ग्रुप बी नंतर ग्रुप सी मधलं जे पद आहे ते आहे ज्युनियर असिस्टंट, ज्यासाठी लेवल टूचा पे स्केल आहे. यामध्ये एज लिमिट ओपनसाठी सत्तावीस राहील, पहिल्या पदासाठी तीस वर्ष राहणार होतं ओपनसाठी. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे ते आपण पाहणार आहोत. यामध्ये ज्या टोटल जागा आहेत ते सत्तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, ज्यापैकी पाच जागा या ओपनसाठी, तेरा जागा ईडब्ल्यूच्या, ओबीसीच्या चौतीस जागा आहेत, एस टीच्या नऊ, एस सीसाठी नऊ जागा रिझर्व्ह आहेत, एक्स सर्व्हिसमॅनला सात जागा यामध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
Place of posting any of boards office जे असणार आहे ऑल ओव्हर इंडिया, त्यामध्ये तुमचं प्लेसिंग राहील पोस्टिंगचं. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला जागा मिळू शकतात. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, एज लिमिट वगैरे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे क्वालिफिकेशन आपण बघत आहोत सुपरिटेंडंट पदासाठी, ज्यामध्ये एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे bachelor degree from a recognized university आणि त्यानंतर working knowledge of computer computer application such as Windows, M S Office, handling of large database आणि इंटरनेट. थोडक्यात कोणतीही पदवी असेल आणि वर्किंग नॉलेज कॉम्प्युटरचा असेल, जे तुमच्याकडे असणारच आहे. ग्रॅज्युएशन नंतर तुम्ही एम एस I T वगैरे कोणता कोर्स केलेला असेल तर तुमच्याकडे कोर्स मागितलेला नाही, फक्त वर्किंग नॉलेज या ठिकाणी मागितलं आहे. आणि ओपनसाठी एज लिमिट थर्टी इयर्स या ठिकाणी राहणार आहे. मेथड ऑफ रिक्रुटमेंट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टियर वन एक्झाम असणार आहे M C Q base, tier two असणार आहे ऑब्जेक्टिव्ह अँड डिस्क्रिप्टिव्ह टाईप. या व्यतिरिक्त तुम्हाला टायपिंग स्पीड तुमचं thirty five words per minute English or thirty words per minute हिंदीचं जे असणार आहे ते या ठिकाणी mandatory for the post. However, it will be qualifying in nature, qualifying type या ठिकाणी राहणार आहे. ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. किंवा तुमच्याकडे टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेट त्यांनी मागितलेलं नाही, मात्र हे तुम्हाला क्वालिफाय केलं पाहिजे स्पीड जे लिमिट आहे त्यामध्ये तुमचं जे टेस्ट असणार आहे त्यामार्फत. पुढे बघा, पुढची टेस्ट जे असणार आहे ती ज्युनियर असिस्टंट पदासाठी असणार आहे, ग्रुप सी मधल्या पदासाठी, ज्यासाठी एसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये बारावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे आणि त्यानंतर typing speed of thirty five per per minute in English or thirty words per minute in Hindi असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. एज लिमिट अठरा ते सत्तावीस वर्ष राहणार आहे. यामध्ये method of recruitment M C Q base preliminary exam असणार आहे आणि त्यानंतर अर्थात तुमचे टायपिंग स्पीड राहणार आहे, टायपिंग टेस्ट राहणार आहे, जे अगेन क्वालिफाईंग राहणार आहे. मेनली तुमचं सिलेक्शन हे एक्झाम मार्फत या पदासाठी होणार आहे. मात्र बारावी उत्तीर्ण आणि थर्टी फाय वर्ड्स पर मिनिटचं इंग्लिश टायपिंग असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, या ठिकाणी एज लिमिट मी सांगितलेलं होतं, ओपनसाठी थर्टी वर थर्टी इयर्स होतं, सुपरिटेंडंटला तर सत्तावीस वर्ष एज लिमिट होतं, जे ज्युनियर असिस्टंटचं पद आहे त्यासाठी. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष रिलॅक्सेशन, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन, हँडिकॅपला दहा वर्ष, जे ओपन आहेत वुमन्स आहेत त्यांना दहा वर्ष, ओबीसी असेल तेरा वर्ष, एस सी एस टी पंधरा वर्ष. या व्यतिरिक्त वुमन कॅन्डिडेट, डिपार्टमेंटल कॅन्डिडेट यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. हेच तुम्हाला एकतीस एक दोन हजार पंचवीसला कॅल्क्युलेट करायचं आहे. आता स्कीम ऑफ एक्झामिनेशन मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे कशा प्रकारे असणार आहे. सुपरिटेंडंट ज्युनियर असिस्टंटसाठी अधिक माहिती तुम्ही Notification मध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता. मात्र मी नक्कीच या ठिकाणी तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर सांगत आहे. टियर वन एक्झामिनेशनसाठी महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पुणे हे एक्झाम सेंटर या ठिकाणी राहणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. त्यामुळे महाराष्ट्रामध्येच तुम्हाला एक्झाम सेंटर देता येणार आहे. अर्थात जॉब लोकेशन हे ऑल ओव्हर इंडिया असलं तर महाराष्ट्रामध्ये जर चांगली रँक असेल त्या बेसिसवर तुम्हाला मिळू शकतं. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी फी, तर जे अनरिझर्व ओबीसी ईडब्ल्यू एसचे मेल कॅन्डिडेट आहेत त्यांना आठशे रुपये फॉर इच पोस्ट त्यांनी ऑनलाईन अप्लाय करताना फी भरायची आहे असं सांगितलं आहे. जर तुम्ही schedule caste, schedule tribe, handicap, ex serviceman किंवा वुमन कॅन्डिडेट असाल, कोणत्याही कॅटेगरीमधील किंवा डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी कोणतीही फी घेतलेली नाही, नील, कोणतीही फी भरायची तुम्हाला गरज नाही. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही विदाउट Application फी अर्ज करू शकता. मात्र अनरिझर्व ओबीसी ईडब्ल्यू एसच्या कॅन्डिडेटच्या मेलना फक्त या ठिकाणी आठशे रुपये फॉर्म फी भरावी लागणार आहे.
पुढे बघा, या ठिकाणी महत्त्वाचे डेट्स, ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते एक एक दोन हजार पंचवीसपासून एकतीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला करायचं आहे. हीच लेस्ट लास्ट डेट असणार आहे ऑनलाईन अर्ज करायचे. आणि या ठिकाणी मित्रांनो, याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता, Notification रीड करू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंकसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल राहील. एक चांगली संधी आहे मित्रांनो, सुपरिटेंडंट सारख्या पदासाठी तुम्हाला चांगला पे स्केल मिळत आहे. ज्युनियर असिस्टंट सारख्या पदासाठी सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.